नमस्कार मित्रांनो, मी mk karale आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. ठाण्याचा खासदार कोण आणि कोणाला येणार दिल्लीवरनं फोन असं म्हणत या व्हिडिओला सुरुवात करूया. एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर ठाणे लोकसभा मतदारसंघाची जी काही उमेदवारी आहे ती कोणाला मिळणार वगैरे जे काही चर्चा चालू होत्या. त्यानंतर सेनेला यश मिळालं आणि या ठिकाणी सेनेचे नरेश मस्के हे या रिंगणात आहेत. विद्यमान खासदार राजन विचारे विरुद्ध नरेश मस्के असा जो काही सामना आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. प्रामुख्याने पाहायला गेलं तर या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो की शिवसेना विरुद्ध शिवसेना हा जो काही सामना आहे तो रंगणार. तर एकंदरीत दोन हजार चोवीस ची जी काही लोकसभा आहे ही लोकसभा एकनाथ शिंदे यांच्यासाठी एक परीक्षाच ठरली आहे. तर त्याचबरोबर वीस मे ला होणाऱ्या या मतदानाच्या दिवशी मुंबईसह ठाणे जिल्ह्यामध्ये मतदान होणार आहे आणि एकंदरीत काही प्रतिष्ठेच्या लढाया आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर त्यामध्ये दोन जागा ज्या आहेत त्या शिवसेना आणि एकनाथ शिंदेसाठी खूप महत्वाच्या आहेत. त्या दोन जागा म्हणजे कल्याण आणि दुसरं ठाणे. ठाण्याबद्दल जर बोलायचं झालं तर शिंदेचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जाणारं ठाणे ही जागा कोण पटकवणार हे येणाऱ्या चार जूनलाच आपल्याला कळेल. एकंदरीत ठाण्याचा जर आपण राजकीय इतिहास पाहिला तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अगोदर ही जागा भाजपकडे होती. तर त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रयत्नानं ही सेनेला मिळाली. एकंदरीत एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार मध्ये सेनेचे प्रकाश परांजपे या ठिकाणी निवडून आले. तर राजकारणामध्ये काही होऊ शकतं आणि दोन हजार नऊ ला या ठिकाणी संजीव नाईक निवडून आले. संजीव नाईक यांनी सेनेचे विजय चौगुले यांचा पराभव केला आणि दोन हजार नऊ ला ते खासदार झाले. पण मात्र राजकीय जे काही घडामोडी आहेत त्या नेहमी घडतच असतात. दोन हजार चौदा ला पुन्हा एकदा राजन विचारे यांनी संजीव नाईक यांचा पराभव केला आणि ते या ठिकाणी खासदार झाले. एकंदरीत दोन हजार नऊच्या पराभवामुळे या ठिकाणी शिवसेना अस्वस्थ झाली, पण दोन हजार चौदा ला मिळालेल्या विजयानं या ठिकाणी पुन्हा जल्लोष झाला. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस सलग दोन वेळा या ठिकाणी राजन विचारे हे खासदार झाले. जर ठाणे लोकसभा मतदारसंघामधील ज्या काही समस्या आणि ज्या काही मागण्या आहेत त्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया. मुंबई मुंबईच्या जवळ असल्यामुळं या ठिकाणी नोकरदारांची जी काही आपण म्हणू शकतो की जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळते. तर यामध्ये रस्ते, पाणी, रेल्वे, मेट्रो अशा ज्या काही बऱ्याच समस्या आहेत आणि त्याबरोबर काही मागण्या सुद्धा या ठिकाणी होत आहेत. जेव्हापासून एकनाथ शिंदे हे पालकमंत्री झाले तेव्हापासून इथल्या विकास कामांना वेग मिळाला आहे. एकंदरीतच काही कामं जे अद्यापही झालेली नाहीयेत. वाढत्या नागरिकीकरणामुळे या ठिकाणी दुसऱ्या रेल्वे स्थानकाची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे आणि या मागणीला या ठिकाणी मंजुरी सुद्धा मिळालेली आहे.
या दुसऱ्या रेल्वे स्थानकाचं काम सुद्धा चालू आहे आणि त्याचबरोबर ते कधी होईल कंप्लीट कधी कंप्लीट होईल हे पाहणं गरजेचं आहे. एकंदरीतच मित्रांनो, ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा क्षेत्र येतात, त्यापैकी पाच विधानसभा क्षेत्र जे आहेत ते महायुतीकडे आहेत आणि त्याचबरोबर येणाऱ्या चार जूनला मतदार राजा कोणाला कौल देतो हे पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकीकडे विद्यमान खासदार राजन विचारे असतील आणि दुसरीकडे नरेश मस्के असतील, तर या दोन्ही उमेदवारांपैकी कोणता असा उमेदवार आहे की जो या ठिकाणी ठाण्याचा खासदार होऊ शकतो आणि ठाण्याच्या विकास कामाला या ठिकाणी हातभार लागेल? तर मित्रांनो, तुमच्या मनातील खासदार आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.